हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा ह्या नवीनशा व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला ब्लाऊज डिझाईन, परत घागरा, वन पीस, नऊवारी साड्या वगैरे सगळं तुम्हाला पाहायला भेटेल. तर जे कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर पहिलं सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर छानसे असे ब्लाऊज मी शिवलेले आहेत ते तुमच्यावर शिवले आणि सगळे ट्रेंडिंगमध्ये ब्लाऊज शिवलेले आहेत. हे डिझाईन वगैरे सगळे ट्रेंडिंग ट्रेंडिंगमधले आहे. तर बघू शकता हा मटका गळा ठेवलेला आहे आपण, पूर्णतः मटका गळा आहे आणि पुढून प्रिन्सेस कट बघू शकता, प्रिन्सेस कट ठेवलेला आहे आणि ही स्लीव्ज आपण दिलेली आहे. तर इथं छोटासा पब येणार आहे न्यू ट्रेंडची. आता इथं पब असतो छोटासा असं वरती, तर ती ट्रेंडिंगमधली ही स्लीव्ज आहे. तर बघू शकता खूप सुंदर अशी स्लीव्ज आहे आणि जेवढं बसेल तेवढे मी लेंथ ठेवलेले आहे, कारण स्लीव्ज खूप लांब आहेत. मुलगी खूप साईज, चेस्ट साईज तीसच आहे, पण हाईट जास्त आहे, त्याच्यामुळे आपण ब्लाऊजची उंची जास्त ठेवलेली आहे. स्लीव्ज पण आपण मोठे ठेवलेले आहेत. तर बघा ही अशी स्लीव्ज झालेली आहे. आणि मेन पार्ट म्हणजे हे कस्टमरने सजेशन केले की त्यांना जास्तीवाले लटकन पाहिजेत, तर हे जास्तीवाले लटकन मी बनवलेले आहेत. तर बघा कसे झाले, खूप सुंदर छान वाटतात ना. आणि लेस नॉट पण लावलेला आहे. तर हा एक ब्लाऊज झाला. त्याच्यानंतर दुसरा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. बघा हा पण प्रिन्सेस कट आहे. शक्यतो आता जास्त प्रिन्सेस कट येतं, कटोरी थोडे कमी राहते तर, कारण साड्याच असा ट्रेंडिंगमधल्या ऑर्गेन्झा, नेट, तर जॉर्जेट, त्याच्यामुळे जास्त करून महिला, मुली वगैरे प्रिन्सेस कट शिवायला लागलेत की जेणे स्टाईल करता येईल म्हणून. तर बघू शकता तर बघू शकता हा बघा मटक्यासारखाच गोल आकार दिलेला आहे आणि गळे एकदम ब्रॉड ठेवलेले आहेत. बघा मेन पॉईंट, गळे एकदम ब्रॉड ठेवलेले, कारण ब्लाऊजला दुसरं कुठं डिझाईन केलेलं नाही. तर बघू शकता असा मटक्यासारखा आकार, पुढून फ्रंटला प्रिन्सेस कट आणि षटकोनी आकार दिलेला आहे. तुम्ही प्रिन्सेस कट जर शिवत असाल तर ह्या गळ्याचा फ्रंट अजिबात म्हणजे ठेवा तुम्ही, एकदम व्यवस्थित दिसेल. तर स्लीव्ज बघा, स्लीव्ज अशी पप स्लीव्ज शिवलेली आहे बघा ह्या वेळेस. तर ही अशी पप स्लीव्ज शिवलेली आहे आणि बघू शकता खूप सुंदर असं हे स्लीव्ज झालेले आहे. त्याच्यानंतर स्लीव्जला इथं लेस लावलेली, इथं पण लेस लावायची होती, पण माझ्याकडे त्या टायमाला ज्यावेळेस मी ब्लाऊज स्टिच करते अवेलेबल नव्हती. ब्लाऊज स्टिच केल्याच्या नंतर ही लेस लावलेली आहे, त्याच्यामुळे राहिली, पण तिथं लावले तर आणखी छान वाटलं असतं. बघू जमते का नाही, तर हाताने वगैरे मी लावून त्याला सुईने. तर हा बघा इथे पण पप स्लीव्ह शिवलेली आहे आणि ह्याचे लटकन थोडेसे शॉर्टमध्ये ठेवलेले आहेत बघा.
थोडे एक्स्ट्राच केलेले पण थोडे कमी केले त्याच्यापेक्षा. तर ह्या सगळ्या ब्लाऊजची शिलाई मी साधारणतः साडेतीनशे साडेतीनशे रुपये घेणार आहे. त्यात अस्तर माझंच आहे दोन ब्लाऊजला, दोन बा दोन ब्लाऊजला कस्टमरने दिलेलं आहे. तर त्याच्यानंतर हा घागऱ्यावरचा ब्ला नेटची साडी आहे ना, त्याच्यावरचा ब्लाऊज आहे हा. तर नेटच्या साडीवर काय झालंय बघा, तर ह्यांना कप्स लावायचे होते आणि त्यांनी मला अस्तर खाली ऐंशी पॉईंटला पण कमी कट पीस जे आपण अस्तर असतं ना ते आणून दिलेलं. त्याच्यामुळे कप्स वगैरे नेटला लावायचे असेल तर डबल फ्रंटला अस्तर लावावं लागतं, कप्स लावायचे असेल तर. तर माझ्याकडं अस्तर नसल्यामुळे बघा मी उरलेल्या कापडामध्येच ह्याला जॉईन केलेला आहे आणि मग लावलेला आहे. तर बघा प्रिन्सेस कटमध्ये ठेवलेला आहे, कप्स लावलेले आहेत, पुढून पानासारखा आकार जी डिझाईन दिली ती घेतलेली आहे आपण. शॉर्ट स्लीव्ज शिवलेले आहेत, इथं फुलाची डिझाईन आली ती पण आपण घेतलेली आहे. बघू शकता ही पण डिझाईन आपण घेतलेली आहे. आणि पाठीमागून बघू शकता. तर तुम्ही म्हणता ना आता हे एकदम विदाऊट लावलेलं अस्तर आहे, तर काय करणार, माझ्याकडे नव्हतंच आणि कप्स तर लावावं लागतील, त्याशिवाय ह्या ब्लाऊजला लुक आला नसता, त्याच्यामुळे लावलेलं आहे. आणि हे बंचमध्ये हे लटकन बनवलेले आहेत लेस नॉट, पण काही फरक नाही बघा. याच्या आतून आपण पिंकवाला लावलेलं आहे, त्याच्यावरनं आपण हा नेव्ही ब्ल्यू थोडासा फ्रंटला आलेला आहे बघा. जॉईंट देऊन जॉईंट देऊन मी हे फ्रंटचं पार्ट शिवलेलं आहे. तर असं पण त्यावेळेस ॲडजस्टमेंट करावं लागते, ज्यावेळेस तुम्हाला कस्टमरने दिलेलं असतं तेवढ्यातच तुम्हाला बसवायचं असतं, अदरवाईज तुमचा खर्च तुम्हाला त्याला द्यायचा नसेल तर तुम्ही असं त्याला डोकं लावू शकता. माझ्याकडे ह्या कलरमध्ये नव्हतं, थोडंसं वेगळ्या कलरमध्ये पण नव्हतं, त्याच्यामुळे मी तो नेव्ही ब्ल्यू लावला शेवटी. आणि बरेच दिवस झाले हे ब्लाऊज माझ्याकडे होते आणि त्यांना पाहिजे पण होते लवकर, त्याच्यामुळं मी जास्त वेळ न घेता ते अस्तर होतं माझ्याकडे ते लावून टाकलं. तर बघू शकता खूप सुंदर असा हा पण ब्लाऊज झालेला आहे, खूप सुंदर झालेला आहे. आणि कप्स वगैरे लावल्यामुळे तर अजून छान वाटतंय. आणि ह्याला बॅक हुक ठेवलेले आहेत बघा आपण, सगळे बॅक हुक आहेत. तर बघू ह्याच पण कसे होते ते. आणि तुम्हाला पण म्हणलं होतं तो गोल्डन कलरचा जो मी शिवलेला आहे बघा, हा ह्याच्यावर व्हिडिओ बघा आलेला असेल. तर त्याला लटकन बनवायचे राहिले होते लेसन not, तर त्याला पण असे बंचमध्ये लटकन बनवलेले आहेत. तर कसं वाटलं हे ब्लाऊज तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि असे छानशी व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.